पनीरची भाजी तर तुम्ही बऱ्याच पद्धतीने खाल्ली असेल, म्हणजे पनीरची भाजी वेगवेगळ्या प्रकारची असते. तर त्यासाठी जी काही ग्रेव्ही असते, म्हणजे त्यासाठी जो लागणारा मसाला असतो तर तो एकाच पद्धतीचा असतो बहुतेकदा. पण आज मी तुम्हाला जी काही पनीर हैदराबादी बनवून दाखवणार आहे तर तो मसाला मी थोडा वेगळा बनवलेला आहे. अतिशय चविष्ट अशी ही भाजी तयार झाली आहे. नक्कीच एकदा तुम्ही अशा पद्धतीने बनवून बघा, तुम्हाला मसाला भाजायचं वगैरे अजिबात टेन्शन होणार नाही, पण तरी देखील चवीमध्ये अजिबात फरक पडणार नाही. तर नक्की बनवून बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर इथे बघा, सगळ्यात आधी मी एका कढईमध्ये एक ग्लास पाणी टाकलेलं आहे, तर ते गरम करायचं आहे. त्यामध्ये 2 मोठे कांदे मी इथे उभे पातळ चिरून घेतलेले आहेत, तर ते टाकून घेतलेले आहेत. आणि लक्षात ठेवा, पाणी अगदी गरम झाल्यावरच मग टाकायचं आहे. एक टोमॅटो मोठा, त्यातल्या बिया काढून त्याच्या फोडी करून यामध्ये टाकलेल्या आहेत. आणि 15 ते 20 काजू आहेत, तर ते मी अर्धा तास भिजत घातलेले होते, तर ते देखील यामध्ये टाकलेले आहेत. आता आपल्याला हे मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे, अगदीच आपल्याला शिजवायचं नाही. तर बघा, 5 ते 7 मिनिटांमध्ये आपले हे जे मसाल्याचं आहे, कांदे, टोमॅटो आणि काजू, तर ते शिजून झालेले आहेत. तर आपल्याला आता हे एका डिशमध्ये काढून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यावर आपल्याला त्याचे वाटण करायचं आहे. तर इथे बघा, मी 200 ग्राम पनीर घेतलेला आहे, त्याचे अशा पद्धतीने क्यूब केलेले आहेत. तर हे एका कढईमध्ये तेल तापायला ठेवलं आहे. मगाशीच मी थोडं तळण यामध्ये काढलं होतं, तर त्याच तेलात मी हे पनीर फ्राय करून घेणार आहे. तर हे बघा, आता पनीरचे तुकडे टाकल्यानंतर आपल्याला हलका रंग त्याचा चेंज होईपर्यंत आपल्याला त्याला तळायचे आहेत. खूपच आपल्याला लालसर करायचे नाहीत. तर इथे मी पनीर तळून घेणार आहे. तर हे बघा, पनीर छानपैकी आपलं तळून झालेलं आहे. आता बघा, आपण मसाला वगैरे परतत असतो, ग्रेव्ही तयार करत असतो, तोपर्यंत आपलं पनीर हे वातड होतं, म्हणजे चिकट होतं. तर ते होऊ नये म्हणून मी एका कढईमध्ये गरम पाणी टाकलं आहे, त्यामध्ये थोडं मीठ टाकायचं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये थोडी हळद टाकून घ्यायची आहे. तर हळद टाकल्याने पनीरचा कलर देखील छान असा येतो. हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला तळून घेतलेलं पनीर आहे तर ते टाकून घ्यायचं आहे. आणि पनीर टाकून झाल्यानंतर ते देखील यामध्ये छान असं मिक्स करायचं आहे. तर इथे मी बघा पनीर यामध्ये टाकून घेणार आहे. यामुळे पनीर आहे तर ते अजिबात वातड होत नाही. तर सर्व पनीर मी यामध्ये टाकून घेणार आहे आणि आपण ग्रेव्ही वगैरे परतत राहू तोपर्यंत यामध्ये ते ठेवायचं आहे. नंतर आपल्याला मग पाण्यातून ते काढायचं आहे. तर इथे बघा, संपूर्ण पनीर मी इथे टाकून घेतलेलं आहे.
आता बघा आपल्याला काय करायचं आहे, तर मी इथे तिळाच्या तेलाचा वापर करणार आहे, कारण आमच्याकडे थोडं एकदा ते आणलेलं होतं त्यामुळे ते थोडं शिल्लक होतं, तर तेच तेल मी वापरणार आहे. तर इथे बघा कढईमध्ये मी तेल तापायला ठेवणार आहे. तोपर्यंत इकडे आपलं हे जे कांदा, टोमॅटो आणि काजू आहेत तर ते थंड झालेलं आहे. आता ते आपल्याला यामध्ये टाकायचं आहे मिक्सरच्या भांड्यात. त्यानंतर यामध्ये 3 ते 4 चमच आपल्याला फ्रेश दही टाकायचं आहे आणि लक्षात ठेवा हे दही आंबट असायला नको. तर हे दही टाकल्यानंतर आपल्याला याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. दही हे ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं नसेल तर तुम्ही स्किप करू शकतात, पण छान टेस्ट येते त्याच्याने. आता हे बघा वाटण आपलं तयार झालेलं आहे. तर मी सांगितलेल्या प्रमाणात तुम्ही बनवायचं आहे, खूप छान हे होतं. आता हे बघा यामध्ये तेलात मी जिरं टाकून घेतलेलं आहे. जिरं तुम्ही वाटणात देखील टाकू शकतात. त्यानंतर 5 ते 7 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं ठेचून घेतलेलं आहे, ते टाकून घेतलेलं आहे. हे छान परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर बघा हे छान असं परतून झाल्यानंतर मग आपल्याला यामध्ये आहे तर आपण मगाशी जे वाटण तयार केलेलं आहे तर ते वाटण आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि हे जे वाटण आहे तर ते आपण कांदा वगैरे भाजलेला नाही, त्यामुळे थोडा वेळ लागेल वाटण आपल्याला म्हणजे मसाला परतायला. एकदा छान असं हे परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर झाकण ठेवून आपल्याला याला लो फ्लेमवर छान असं तेल सुटेपर्यंत परतून म्हणजे शिजू द्यायचं आहे मसाले. तुम्ही झाकण न ठेवता देखील करू शकतात, पण त्याचे शिंतोडे बाहेर उडतात. आपला मसाला भाजून होतोय तोपर्यंत बघा इकडे मी फ्रेश क्रीम घेतलेला आहे, म्हणजे ताज्या दुधाची साय घेतलेली आहे. तर त्यामध्ये आता हा कांदा लसूण मसाला घेतला 1 चमचा, तो टाकायचा आहे. याऐवजी तुम्ही पनीर मसाला घेऊ शकतात, पण मी इथे पनीर मसाला वापरलेला नाही. तर इथे बघा लाल तिखट 1 चमचा टाकून घेतलेला आहे. आपल्याला हे सर्व सुके मसाले यात कालवून घ्यायचे आहेत. त्यानंतर 1 चमचा आपल्याला धनेपूड टाकून घ्यायची आहे, अजून थोडी वरून मी टाकून घेतलेली होती. त्यानंतर बघा आपल्याला यामध्ये मी अगदी थोडा पाव चमचा गरम मसाला टाकलेला आहे. तर हे सर्व आपल्याला आता मिक्स करून घ्यायचं आहे साईमध्ये. तर इथे मी मिक्स करून घेणार आहे, तोपर्यंत आपला मसाला इकडे परतून होईल. तर इथे बघा छान असं मिक्स करून झालेलं आहे. इकडे बघा तुम्ही बघू शकतात तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. अजून आपल्याला 2 ते 3 मिनिट हे छान परतून घ्यायचं आहे आणि 2 ते 3 मिनिटानंतर तुम्ही बघू शकतात मस्त तेल सुटलेलं आहे. आता आपल्याला साईमध्ये जे आपण मसाले कालवलेले आहेत तर ते आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे देखील मिक्स करायचं आहे आणि पुन्हा आपल्याला 2 ते 3 मिनिट हे तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर इथे बघा संपूर्ण मसाला मी यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. आणि बघा गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे, कारण मसाला आपण जेव्हा मिक्स करत असतो त्या वेळेला त्याचे शिंतोडे उडू शकतात. तर हे बघा पुन्हा 2 ते 3 मिनिट मी हे छान तेल सुटेपर्यंत मसाले शिजवून घेणार आहे. तुम्ही बघू शकतात कडेने तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. तर कसुरी मेथी यामध्ये मी टाकून घेतलेली आहे. पुन्हा मिनिटभर हे शिजू दिलं आहे आणि बघू शकता छान तेल सुटलेलं आहे मसाल्यांना, म्हणजे मसाले आपले भाजून झालेले आहेत. मसाले भाजून झाले आहेत की नाही हे कसं समजायचं, तर कडेनेच तेल सुटायला लागलं म्हणजे आपले मसाले भाजून झालेले आहेत समजायचं. आता बघा पनीर एका बाजूला काढलेलं आहे आणि त्याचं जे पाणी होतं तर ते थोडं मी यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि छान पुन्हा आपल्याला तरी येईपर्यंत हे शिजू द्यायचं आहे. तर बघा तुम्ही बघू शकता छान तरी आलेली आहे. आता बघा यामध्ये मी मिक्सरमध्ये जे वाटण तयार करून घेतलेलं होतं ते मिक्सरच्या भांड्यातच मी थोडं पाणी टाकून घेतलं होतं. साधारण आपल्याला फक्त 1 ग्लास पाणी याला लागलेलं आहे. तर हे बघा हे छान असं मिक्स करायचं आहे आणि पुन्हा हे 2 मिनिट उकडी येऊ द्यायची आहे याला. उकडी आल्यानंतर आपण मग हे बघा छान अशी उकडी यायला सुरुवात झालेली आहे. यामध्ये चवीनुसार मीठ आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि लक्षात ठेवा मीठ हे बेताने टाकायचं आहे, कारण पनीर आपण गरम पाण्यात टाकलं होतं तर त्यामध्ये देखील मीठ टाकलेलं होतं. तर हे बघा छान असं हे उकडी आलेली आहे. आता यामध्ये आपण हे पनीर टाकून घ्यायचं आहे. तर पनीर टाकून झाल्यानंतर आपण छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे तुम्हाला थोडं पातळ वाटत असेल पण शिजल्यानंतर थोडं हे घट्ट होणार आहे आणि पनीर टाकल्यानंतर फक्त आपल्याला 2 मिनिट हे शिजू द्यायचं आहे झाकण न ठेवता. आणि बघू शकता छान अशी हे आपली पनीर हैदराबादी तयार झालेली आहे. तर नक्की तुम्ही देखील बनवून बघा आणि कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. तर चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसह.